जत तालुका संख येथे भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन 26 जानेवारी मुख्य शासकीय ध्वजारोहण माननीय सुधाकर आर मागाडे, अप्पर तहसीलदार संख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सैनिक व श्री गुरुबसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापिका सौ कविता पाटील, राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक IB Kunnure, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन 26 जानेवारी मुख्य शासकीय ध्वजारोहण अप्पर तहसीलदार माननीय सुधाकर आर मागाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ध्वजारोहणासाठी आलेले मान्यवर माजी सभापती डॉक्टर RK Patil, संखचे नूतन उपसरपंच सुभाष पाटील, माजी सैनिक सुभेदार बापू माने व सर्व माजी सैनिक Kiran Patil sir, RB Patil sir, Pravin Auradi, Bhimashankar Biradar, police head constable Appasaheb Hakke, Veermata या सर्व मान्यवरांचे अप्पर तहसीलदार माननीय सुधाकर मागाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय सुधाकर आर मागाडे, अप्पर तहसीलदार संख, माननीय प्रमोद कांबळे महसूल सहाय्यक, माननीय SP Sonule महसूल सहाय्यक, निखिल गोसराडे महसूल सहाय्यक, अप्पर तहसीलदार कार्यालय संख, माननीय RS कोळी मंडळ अधिकारी संख, माननीय राजेश चाचे तलाठी संख, माननीय डॉक्टर RK Patil माजी सभापती, उपसरपंच सुभाष पाटील, माजी सैनिक सुभेदार बापू माने, हवालदार अब्बास सय्यद व सर्व माजी सैनिक, आरोग्य विभागाचे अधिकारी, श्री गुरुबसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापिका सौ कविता पाटील, राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक IB Kunnure, विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, उमदी स्टेशनचे पोलीस, अनेक मान्यवर व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.